नागपूर जिल्हा दारुमुक्ती संघटनेच्या वतीनं ज्येष्ठ समाजसेवक पद्मश्री डॉक्टर अभय बंग यांच्या अध्यक्षतेखालील शिष्टमंडळानं मोहफुलापासून दारू निर्मितीचा कारखाना होणार नाही असं आश्वासन दिल्याबद्दल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. गडचिरोली जिल्ह्याची दारुबंदी उठवली जाणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्र्यांनी या शिष्टमंडळाला दिली. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक पद्मश्री डॉक्टर अभय बंग, मेंढा येथील ग्रामस्वराज्यचे प्रमुख आदिवासी नेते देवाजी तोफा, माजी आमदार हिरामण वरखेडे, कुरखेडा येथील शुभदा देशमुख, डॉक्टर सतीश गुगलवार, वडसा येथील सूर्यप्रकाश गभने, मुक्तिपथचे संतोष सावळकर, विजय वरखडे, सुबोधदादा तसंच बारा तालुक्यातील दारुमुक्ती संदर्भातील विविध संघटनांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. गडचिरोली जिल्ह्यात तीस वर्षांपासून दारूबंदी आहे. राज्य टास्क फोर्स अंतर्गत दारू व तंबाखू मुक्तीसाठी मुक्तिपथ हा जिल्हाव्यापी प्रकल्प सुरू झाला आहे. या अंतर्गत दारू व तंबाखू बंदीचं प्रमाण बरंच कमी झालंय. या कारखान्याचा आदेश रद्द करावा यासाठी जिल्ह्यातील आठशे बेचाळीस गाव, बारा शहरातील एकशे सतरा वॉर्ड, दहा आदिवासी इलाका सभा व तालुका महासंघ तसंच त्रेपन्न महाविद्यालयातील युवा अशा एकूण सत्तावन्न हजार आठशे शहाण्णव नागरिकांच्या स्वाक्षऱ्या असलेले एक हजार एकतीस प्रस्ताव या शिष्टमंडळाच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला देण्यात आले. यावेळी विभागीय आयुक्त विजयालक्ष्मी बिद्री, जिल्हाधिकारी संजय मीना उपस्थित होते. जिल्हा दारुमुक्ती संघटनेच्या वतीनं डॉक्टर अभय बंग, उपाध्यक्ष देवाजी तोफा यांनी दारूबंदी संदर्भात मागण्यांचं निवेदन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले. दरम्यान देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. गडचिरोलीचा पुढील विकास आराखडा काय असणार हे फडणवीसांनी यावेळी सांगितलं.
करून द्यायचा. यासोबत गडचिरोलीमध्ये काही जे मेजर प्रोजेक्ट्स आहेत, मग त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज असेल तर येत्या जूनमध्ये तिथे ॲडमिशन सुरू झाल्या पाहिजेत, जून दोन हजार चोवीसमध्ये, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. त्या ठिकाणी एअरपोर्ट करता देखील जागा आम्ही आयडेंटिफाय केली आहे, ओ एल एस सर्वे देखील केलेला आहे आणि बहुधा येत्या तीन चार दिवसात ओ एल एस सर्वे जो आहे तो आपल्याला प्राप्त होईल आणि तो पॉझिटिव्ह होईल असं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळे मग त्याकरता देखील लँड ॲक्विजिशन आम्ही लवकरच त्या ठिकाणी सुरू करू. काही रस्त्यांचे प्रश्न होते, त्या संदर्भात काही वन विभागाची अडवणूक होती, त्याही संदर्भात चर्चा झाली आहे आणि तेही कामं वेगाने कशी करता येतील असा आमचा प्रयत्न आहे. काही विजेच्या संदर्भातले प्रश्न होते, ते देखील सोडवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. विशेषतः जो काही आपला सगळा आदिवासी भाग आहे, या भागातल्या ज्या काही समस्या आहेत त्या कशा आपल्याला दूर करता येतील त्या संदर्भात देखील चर्चा जी आहे ती झालेली आहे. एकूणच गडचिरोलीच्या विकासाच्या दृष्टीने काही महत्त्वाच्या विषयावर आज आम्ही चर्चा केली आहे.
कोनसरीचा प्रकल्पाचं लोकार्पण कधीपर्यंत होऊ शकतं काय सांगा?
कोनसरीचा प्रकल्पाचं लवकरच आम्ही लोकार्पण करणार आहोत आणि केवळ ते लोकार्पण नाही आहे तर पहिल्या फेजचं लोकार्पण आहे आणि दुसऱ्या फेजचं भूमिपूजन आहे, ज्यामध्ये वीस हजार कोटीचे नव्याने इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी येते आहे, तर ते देखील लवकरच आम्ही करणार आहोत.
पावनखिंडीचं अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे.
पावनगडाचं खुला.
असं आहे की ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे तिथे टप्प्याटप्प्याने आम्ही हटवणारच आहोत. या ज्या काही ऐतिहासिक आपल्या जागा आहेत किंवा महत्त्वाच्या जागा आहेत, काही धार्मिक महत्त्वाच्या आहेत, काही ऐतिहासिक महत्त्वाच्या आहेत, अशा सगळ्या जागांवर जर कुठेही अशा प्रकारचं अतिक्रमण असेल तर ते टप्प्याटप्प्याने हटवण्यातच येईल.